देशात महिलांवर होणारे अत्याचार यांचे सत्र संपेनासे झालंय. दिवसेंदिवस महिला शारीरिक अत्याचाराच्या बळी पडत आहे. कोलकातामधील महिला अत्याचाराची घटना ताजी असतानाच परत एकदा महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यातल्या राळेगाव तालुक्यातून अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एक आदिवासी महिला शारीरिक अत्याचाराची बळी पडली आहे. राळेगाव शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या सोनुर्ली शिवारातील जंगलामध्ये शनिवारी दुपारी महिलेचा मृतदेह संशयास्पद स्थितीत आढळून आलाय. कोलकाता येथे एका महिला डॉक्टरवर दुष्कर्म करून तिचा खून करण्यात आला. ही घटना अगदी ताजी असल्यानं सर्व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. खुनाच्या घटनेनंतर अवघ्या 2 तासात पोलिसांना आरोपीला पकडण्यात यश आलंय आणि पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. मृतक आरती शरद कोवे, वय 36 वर्ष, राहणार पिंपरी असे मृत महिलेचं नाव आहे. या महिलेचा मृतदेह अर्धवट नग्न स्थितीत आढळल्यानंतर चर्चेचे एकच पेव फुटले. परिसरातील नागरिकांनी याची माहिती पोलिसांना दिली. राळेगाव पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं घटनास्थळी पाहणी करून घातपाताचा संशय व्यक्त केलाय. महिलेच्या शरीरावर चाकूचे वार होते. तिच्या गळावर, पाठीवर, छातीवर चाकूने वार करण्यात आले. यावरून महिलेचा खून झाल्याचा संशय बळावला होता. त्या दिशेनंच पोलिसांनी तपास सुरू केला. पोलिसांनी महिलेची माहिती गोळा करणं सुरू केलं. संतापाच्या भरात गणेश याने चाकूचे सपासप वार करीत आरतीला संपवलं. या प्रकरणात संशयित म्हणून गणेश येपारी याला ताब्यात घेण्यात आले. यात आरोपी गणेश आणि इतर अनेक जणांचा सहभाग असल्याचा संशय आहे. राळेगाव पोलिसांद्वारे आणखी शोध घेतल्यास पुढील माहिती प्राप्त होण्याची शक्यता आहे. संशयास्पद स्थितीत महिलेचा मृतदेह आढळल्यानंतर तक्रार दाखल होण्यापूर्वीच पोलिसांनी संशयित आरोपीपर्यंत माग काढला. राळेगाव येथे सीताराम म्हेत्रे हे नुकतेच ठाणेदार म्हणून संभाजीनगर येथून बदलून आले होते. आल्या आल्या ही मोठी घटना घडली, पण ठाणेदार सीताराम म्हेत्रे आणि त्यांच्या सहकार्यांनी कौशल्यपूर्वक तपास करून अवघ्या 2 तासात आरोपीला अटक करून त्याला बेड्या ठोकल्या. गणेश याच्यावर खुनाच्या आरोपाखाली भारतीय न्याय संहिता कलम 103 आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल करण्यात आलाय.